देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजे पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा व वा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्ह्याच्या वतीने विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला गरजू बारा रुग्णांचे मोतीबिंदूंचं ऑपरेशन डॉक्टर वाघ सर यांच्या सुदर्शन हो डोळ्यांच्या दवाखान्यामध्ये मोफत करण्यात आलं तसेच महानगरपालिकेच्या सावली बेघर निवारा केंद्र येथे इर्शादभाई पखाली इम्रानभाई सुत्रिया यांच्याकडून बिस्किटांचं वा व फळांचं वाटप करण्यात आलं तसेच उद्या अल्पसंख्याक युवकच्या वतीने वाझेद खतेबा यांच्या पुढाकाराने बेथलम नगर मिरज येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित अल्पसंख्यांक जिल्हाध्यक्ष नगरसेवक अयुबभाई बारगीर कार्याध्यक्ष भाई पखारी उपाध्यक्ष जमीरभाई अणापुरे उपाध्यक्ष अजहर सय्यद यवकचा भाऊ गायकवाड भाई शेख खतीब खदि आश्रफभाई चौस सोहेल कोकणे इम्राण भाई सुत्रिया वाहिर खदिर इम्रानभाई पठाण सचिव अंजर फकीर शफीक मुल्ला ऐजाज काझी फैयाज मुल्लानी इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्ह्याच्या वतीने बारा मोतीबिंदूचे ऑपरेशन तसेच बेघर सावली निवारा केंद्रामध्ये आमचे कार्याध्यक्ष इर्षादभाई पकाली तसेच जिल्हा उपाध्यक्ष इम्रानभाई सुतरिया यांच्याकडून बेगर सावली निवारा केंद्रामध्ये जे गरजू लाभार्थी आहेत त्यांना फळं व बिस्किटाचे वाटप करण्यात येत आहे करना देता है। तसेच उद्या अल्पसंख्यांकचे युवकांचे अध्यक्ष वाजिदभाई खतीब व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नगर येथे सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे या अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवस साजरा करण्यात येत आहे